हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक आपण प्रश्न घेतो. हा आपला सर्वांचा प्रश्न आहे. डॉक्टर मिलिंद हे विचारले, "My baby trying to avoid eat poli bhaji, rice, etcetera, means proper food, and she wants to eat chocolates, noodles, etc. So I want tips and tricks from you. Please make a video on this topic, how to feed healthy food to kids." ही का नाही आपले प्रत्येकाचे घरातली कहाणी आहे. हल्ली मुलांना का नाही रोजचं घरात बनवलेलं ताजं, ती छोटी असो मोठी असो, खायचेपेक्षा बाहेरचं जंक फूड एस्पेशली खूप आवडते. आता माझा एक प्रश्न आहे सगळे पालकांना, आपल्या मुलांना हे जंक फूडची, आता काही असू देत, हे म्हणतात तसं चॉकलेट, नूडल्स असतील आणि काही असेल, हे सगळ्याची ओळख कोण करून दिलेली आहे हो? छोटं मूल आपल्याला माहीत आहे, आपण तर वर्षभराचं झाल्यावर त्याला घरात खायला घालतो. शक्यतो आपण पहिल्यांदा वर्ष सव्वा वर्षाचं झाल्यावर त्याला मऊ भात, वरण भात, त्याला तूप, मीठ, लिंबू वगैरे घालून छान करून देतो, आवडीनं खात असते. तर मग ह्या सगळ्या वस्तूंची ओळख कोण करून दिलेली आहे? आपण करून दिलेली आहे. त्यामुळे ते बाळाचा काहीही दोष नाही. मग आता आपण बाळाला हेल्दी फूड कसं खायला घालायचं हा प्रश्न आहे. आता शक्यतो तुम्ही तुमची मुलगी किती वर्षाची आहे सांगितलं नाही, पण ॲटलिस्ट इव्हन 4-5 वर्षापर्यंत तरी आपण त्यांना वरण भात, तर चांगला भात शिजवायचा पाहिजे. त्या आधी तांदूळ जरा भिजत ठेवा आणि जुने तांदूळ घ्यायचे. मऊ भात झाल्यावर त्याला वरण घालायचं. वरण पण शिजताना त्याला हळद घालायची, हिंग घालायचं आणि हे वरण काढून छान घोटून चांगलं शिजायला पाहिजे मात्र घालायचं. त्याच्यावर तूप, मीठ आणि लिंबू पिळून घालायचं आणि छानपैकी बाळाला भरवा. बघा, अगदी आवडीनं बाळ खाते, आवडते बाळाला.
आणि नंतर नंतर हळूहळू त्याला पोळी भाजी ह्याची सगळी सवय करायची. आता तुम्हाला मी सांगू का, अगदी सोपं मुलांना सगळं खायची सवय कशी करायची, किंवा आम्ही आमच्या नातीला निवाला कशी ती सवय केली होती. आपण जेवताना त्यांना पण घ्यायचं, म्हणजे आपण खातो तर सगळं त्यांना खायची सवय लागतीये. मग प्रत्येकाच्या आवडीनिवडी असतात. मग तुम्हाला कळेल तिला काय भेंडीची भाजी आवडतीये किंवा बटाटा आवडतो. बटाटा बऱ्याच मुलांना आवडतो, त्यामुळे त्यांचे आवडीप्रमाणे द्यायचं. आणि शक्यतो मी सांगू का नाही, चॉकलेट्स म्हणा किंवा काही जंक फूड आपण घरातच आणायचं नाही. घरात आणलं की ते मुलांना खाव्या वाटणं साहजिक आहे. आणि लहान मुलं आहेत, मुलांना काही आपल्याला सुद्धा कधी कधी आवडते, नाही म्हणतो का आपण? हां, मग ते मुलांची काही चूक नाही. त्यामुळे आपण जेवताना तिलाही बसवायचं, तिलाही आपल्या हातानं खायला सांगायचं आणि म्हणायचं आता बघा, किंवा घास करून ठेवायचे. पोळी भाजी करत असला तर पोळीचे छोटे तुकडे आणि त्याच्यावर भाजी ठेव. आता बघा कोण येऊन खातो, वाघ येऊन खातो का सिंह येऊन खातो, कोणा ठाऊक, मला माहीत नाही बाबा, मी तर डोळे मिटून घेतलेत, कोण येऊन खाल्लं? मग आपण डोळे उघडेपर्यंत तो घास संपलेला असते. मग म्हणायचं कोण येऊन खाल्ला? हां, मनीमाऊन येऊन खाल्लं का डॉगीने येऊन खाल्लं का वाघ आला होता? वाघ आला होता, भीती वाटली नाही तुला? असं खेळात गुंतवून गुंतवून खायला घालायचं. किंवा आणि एक ट्रिक आहे ती म्हणजे गोष्ट सांगायची. गोष्ट सांगता सांगता भरवायचं, छोटं असलं तर. काही मुलांना जरा मोठं होईपर्यंतही भरवलेलं आवडते, त्यामुळे गोष्ट सांगून भरवायचं. पण शक्यतो कुठलेही गॅजेट्स, तर मोबाईल असेल, TV असेल, हे बघत जेवायची बिलकुल सवय करायची नाही. आणि त्यांना सवय करायची नाही म्हणजे आपण चालते का मग? नाही. आपणही जेवायचे वेळी TV बंद, मोबाईल बंद, कोणाच्याही हातात मोबाईल असता कामा नये, हे आपणही पाळायचं. आणि बरेच वेळेला मुलांना आपण हे सगळं शिस्त लावताना, शिस्त शिकवताना आपण आधी तर फॉलो करायला लागते.
आणि छोट्या मुलांचं काय माहिती आहे का, आपण त्यांना जरा समजून घ्यायला लागते हो. कधी मुलांना लहान असताना भूक लागलेली कळत नाही, नुसतं रडायला लागतात. वा जे म्हटलं की त्यालाही तयार नसतात, त्यांना कळत नसते मात्र. मग आपण गोड बोलून त्यांना भरवलं का नाही, शांत होतात. आमच्या घरात अशी घडलेली घटना आहे म्हणून सांगते. आमचा मुलगा म्हणाला पण बघ, ह्या गोष्टीसाठी आपण म्हणायचं सिनियर सिटीजन्स घरात पाहिजे का, म्हणजे ते समजून घेतात. त्यामुळे आपण समजायला पाहिजे. आणि का नाही, मुलांनी नको म्हटलं तरी तोंडात कोंबत जायचं नाही. मुलालाही तुम्ही खाण्यापिण्याच्या वेळा ठरवा. उठल्यावर त्याचं ब्रश वगैरे झाल्यावर दूध, बोर्नविटा काय देतात द्या. आणि आधी जरासं कोमट पाणी प्यायची सवय करा लहानपणीपासून, म्हणजे पोटबीट स्वच्छ होते. मग त्याचे नाश्ताच्या वेळेला त्याला तुम्ही काय नाश्ता देतोय, कधी कधी छानपैकी डोसा करून द्यायचं. इवन चपाती करताना का नाही, हां, चांदोबा म्हणायचं. हां, हा चांदोबा कोणाला पाहिजे? चांदोबा मला पाहिजे, मी चांदोबा खाणार. आपली प्रॉपर नेहमीची चपाती, पण ती छोटी करायची आकारानं. चांदोबा म्हणायचं म्हणजे लगेच मुलं आवडीनं खातात. आणि कोशिंबिरी वगैरे मुलांना आवडतात का, म्हणजे मुलं जास्त तिखट खात नसतात, त्यांचे आवडीप्रमाणे कोशिंबीर वगैरे हे करायचं. आणि एक लक्षात ठेवा, रोज एका प्रकारची कोशिंबीर म्हणा, भाजी म्हणा नाही द्यायची, ते बदल पाहिजे. इवन भाजी आणल्यावर आपण भाजी ती लावताना, फ्रीजमध्ये ठेवताना ते मुलांना पण त्यात सहभागी करून द्यायचं. मग मुलं म्हणतील, आई उद्या ह्याची भाजी कर, ही मला आवडते बघ, हे अमुक कर. हां, असं त्यांना सहभागी करून घ्यायचं, म्हणजे मुलांना खूप आवडते हे सगळं आणि आवडीनं ती खात पीत जातात. मधल्या वेळेला फळ द्यायचं. ते अगदी छोटी असताना, आता 1.5-2 वर्षाची असताना दिलं की आपण चिक्कूची छोटी फोड द्यायची, केळेचा एक तुकडा द्यायचा, द्राक्ष असलं तरी एक किंवा दोन, डाळिंबाचे ते 2-4 दाणे. आणि कोशिंबीर करताना एस्पेशली डाळिंब म्हटल्यावर मला का म्हणजे आमच्या निवाला आवडते म्हणून डाळिंबाचे दाणे ते घालायचे, खूप आवडते. उन्हाळ्यात दही भात केला तरी दही भात करताना ते डाळिंबाचे दाणे घालून अगदी कलरफुल करायचं, मुलांना आवडते. तुम्ही करून बघा. अगदी थोडासा आपल्याला वेळ आणि आपली कल्पनाशक्ती जरा वापर करायची आहे एवढंच, बाकी काही करायचं नाही. प्रेमानं मुलांशी अगदी खेळत किंवा आपल्याबरोबर जेवत असली तर आपल्याबरोबर बसून त्यांना जेवायला घालायचं. अगदी आवडीनं खातात. त्यांच्यासाठी त्यांचं ठराविक ताट ठेवायचं. हां, त्यांना कसलं ताट पाहिजे तसलं ताट द्यायचं, तसली वाटी, ग्लास त्यांचे आवडीचं, असं त्यांच्या आवडीचं करायचं सगळं. त्यामुळे असं केलं का नाही, मुलं हसत खेळत घरातलं खाणं खातात. बाहेरचं देऊ नका म्हणत नाही, कधीतरी आपण बाहेर गेल्या वेळेला महिन्यात एकदा अशा वेळी बाहेरचं आपण देऊ शकतो किंवा नूडल्स वगैरे घरातही आपण बनवून देतो. पण शक्यतो बाहेरचं अन्न सारखं खाणं चांगलं नाही, त्यामुळे ओबेसिटी वाढते आणि पुढे तिथनं काही हितकर नाही तर थोडक्यात. त्यामुळे असं गोडी गुलाबीनं तुम्ही तिला भरवून बघा, आपोआप ती छानपैकी घरातलं खायला लागेल. आणि आपल्याला आणि ह्या काही आयडियाज असले तर हां प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.